नमस्कार, आणि आपण पाहता sarkar live news, स्वातंत्र्य प्रतिनिधी बुलंद आवाज sarkar live news. सन दोन हजार पंचवीस मध्ये दाखल गुन्हे, सण उत्सव, निवडणूक बंदोबस्त व प्रतिबंधक कारवाई संदर्भात पोलिसांनी केलेल्या कामगिरीचा म, कामगिरीबाबतचा पोलीस स्टेशन उमरखेड येथे ठाणेदार शंकर पांचाळ यांनी आज दहा जानेवारी रोजी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
माननीय पोलीस अधीक्षक सर, अप्पर पोलीस अधीक्षक सर, डीवायएसपी सरांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार पंचवीस मध्ये उमरखेड पोलिसांनी केलेल्या कामगिरीचा येथील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी केलेले सर्वतोपरी प्रयत्नाच्या अनुषंगाने आजची एक प्रेस कॉन्फरन्स आहे. सन दोन हजार पंचवीस मध्ये खून या सदराखाली दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये समांतर आहे, घटवाढ नाहीये. विशेष करून आठवडी बाजारामध्ये जो खुनाचा गुन्हा झाला त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये दोन गटामध्ये संघर्षातून झालेल्या या घटनेमध्ये आम्ही माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली मोकांतर्गत कारवाई केलेली आहे. त्याचा इम्पॅक्ट हा गुन्हेगारी जगतामध्ये मोठ्या प्रमाणात झाला असून आमची प्रतिबंधक कारवाईची जी कारवाई आहे ती सकारात्मक आणि खूप परिणामकारक ठरलेली आहे. विशेष करून दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, चोरी ह्या गुन्ह्यामध्ये सुद्धा पेट्रोलिंग आणि राबवलेली प्रतिबंधक कारवाई यामुळे ह्या सर्व हेडखाली गुन्ह्यांमध्ये घट झालेली आहे. विशेष बाब म्हणजे पोलीस ठाण्याला दाखल होणाऱ्या एन सी मध्ये पोलिसांनी तत्परतेने वेळीच प्रतिबंधात्मक उपाययोजना असेल, शेतीचे वाद असतील, जागा वाद असतील तर ते स्पॉटला जाऊन माझ्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी ते सामंजस्यपणाने सुद्धा बहुतांश तंटे मिटवलेले आहेत. त्यामुळे सुद्धा ग्रामीण भागातून असेल, शहरी भागातून असेल, लोकांच्या प्रतिक्रिया ह्या पोलिसांच्या बाबतीत सकारात्मक आणि विशेष करून दुखापतीच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. अवैध धंद्याविरुद्ध सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे, त्यामध्ये सुद्धा आम्ही वाढ केलेली आहे. विशेष करून एम पी डी ए मध्ये जवळपास तीन आरोपींविरुद्ध आम्ही एम पी डी ची यशस्वी कारवाई केलेली आहे. छप्पनचे सुद्धा तडीपारीचे जवळपास सहा लोकांविरुद्ध आम्ही कारवाई केलेली आहे. तर ओव्हरऑलच गुन्ह्यांवर नियंत्रण आणि मालमत्तेच्या विरुद्ध मालमत्तेच्या गुन्ह्यांमध्ये झालेली घट ही पोलिसांच्या आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही चांगली कामगिरी करू शकलो असं मला इथे म्हणावं असं वाटतं. उमरखेडकरांचं मला इथे विशेषत्वाने खरोखरच कौतुक वाटतं की सर्वच राजकीय पदाधिकारी, सर्व संघटनांचे अध्यक्ष पदाधिकारी, व्यापारी संघटना असतील, डॉक्टर असोसिएशन असतील, सर्वसामान्य विद्यार्थी असतील, सर्वांनीच डीजे बंदीच्या अनुषंगाने सर्वच जाती धर्माच्या लोकांनी जो प्रतिसाद दिला तो खरोखरच उल्लेखनीय होता आणि त्यामुळे येथील ईद ए मिलाद असेल, दुर्गोत्सव असेल आणि त्यानंतरचे सुद्धा छोटे मोठे सण उत्सव असेल, हे डीजे मुक्त करण्यामध्ये उमरखेडकरांनी जो दाखवलेला प्रतिसाद हा खरोखरच निश्चितच स्वागतार्ह आहे आणि हीच परंपरा यापुढे सुद्धा कायम राहील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि यापुढे सुद्धा दोन हजार सव्वीस असेल आणि त्यापुढे सुद्धा उमरखेड पोलीस उमरखेड पोलीस ठाणे हद्दीतील सर्वसामान्य जनतेच्या रक्षणासाठी, त्यांच्या जीवित व मालमत्तेचे रक्षण करण्यासाठी निश्चितच कटिबद्ध आहे आणि आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करून जनतेच्या विश्वासार्हाला पात्र राहण्याचा आम्ही चांगला प्रयत्न करू वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली. जय हिंद.
Sarkar live news, स्वतंत्र पत्रकारिता की बुलंद आवाज.